नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सत्या जेव्हा जेवायला बाहेर येतो त्याच्या आधी मात्र तिथे निरुपमा, देविका आणि सोबतच तिचा नवरा तिघे जण आलेले असतात. तर आता मीराची सगळेजण विचारपूस करतात, आम्ही तुला कामात मदत करतो असं बोलू लागतात. तेवढ्यातच सत्या बाहेर येतो आणि त्याचा भाऊ मात्र आता त्याच्या पुढे मागे करू लागतो. त्या चौघांचं आता वागणं वगैरे बघून मात्र इकडे सत्याला फारच विचित्र वाटतं की हे तिघजण आज एवढे चांगले का वागत आहे. तेवढं सुधाकरही तिथे येतो, त्यालाही त्यांचं वागणं कळत नाही, परंतु तोही शांत राहतो. आणि आता आपलं कुटुंब एकत्र आपण जेवलं पाहिजे असं निरुपमा जेव्हा बोलते तेव्हा मात्र आता सुधाकरला अजूनच प्रश्न पडतो की नक्की चाललंय तरी काय. आणि सत्या मात्र आता त्यांच्या वागण्याकडे जरा जास्त काही लक्ष देत नाही आणि तो जेवायला बसतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता इकडे मीरा तो व्हिडिओ बघत असते, तेवढ्यात सत्या तिथे येतो. तू काय करते आहे असं विचारल्यास ती म्हणते, तुम्ही यातनं कसे सुटाल याचं बघते आहे. तेव्हा मात्र आता लगेचच सत्या म्हणतो, मला नाही वाटत मी यातून सुटेल. तर दुसरीकडे मात्र आता मीरा म्हणू लागते, पण आशा सोडून फायदा नाही, आपल्याला हालचाल तर करायलाच हवी. म्हणून आता संजय साखरे जे वारलेले असतात, म्हणजे ज्यांचा गाडीचा अपघात झालेला असतो सत्याच्या हातून, त्यांच्या घरी आता ते दोघे पोहोचतात आणि तिथे गेल्यावर मात्र ते सांगू लागतात की त्यांच्या फॅमिलीला भेटायला आलो आहे आम्ही. तर त्याची बायको मात्र आता पटकनच तिचं मंगळसूत्र लपवते आणि टिकली काढून घेते. हे मात्र आता मीराच्या लक्षात येतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.